हो दादा, हे घ्या पैसे.
ओ भाऊ, 500 रुपये चिल्लर नाही हो माझ्याकडं. माझी पण ना पहिलीच भवानी आहे. बघा ना चिल्लर असेल तर.
नाही हो दादा, चिल्लर असती तर दिली नसती का तुम्हाला? हो दादा, ते 500 नोट इकडं आणा. इथे जवळ एक किराणा दुकान आहे, तिथून तुम्हाला चिल्लर करून देतो.
बरं बरं भाऊ, पण जरा लवकर या बरं का, मला पण जायला उशीर होतोय. ठीक आहे.
ठीक आहे दादा, आलोच लगेच.
हो भाऊ, मी पण ना त्यासोबत जाऊन येतो. तुमचं पैसे घेऊन त्यांना तिकडे तिकडे गडप होईल. मी जातो आणि त्याला घेऊनच येतो, लगेच घेऊन येतो.
बरं बरं, ठीक आहे, पण जरा लवकर या तुम्ही पण. सुट्टे पैसे आणतो म्हणून गेलाय, एक तास झाला अजून आला नाही. कसा विश्वास ठेवायचा? भावांनो, एक सांगतो तुम्हाला, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खूप काही असे मिळवले, पण खरं सांगायचं म्हणलं तर तुम्ही खूप काही गमावले आणि तो म्हणजे एखाद्याचा विश्वास.
कैलास भाऊ, काय आयडिया केला का तू?
अरे, आपलं डोकं काय हलका आहे का?
वय वय कैलास भाऊ, तुझी 100, माझी 100, असं 200 रुपयाची गेम झाली. त्या 200 रुपयाचं आपण काय तर खाऊ. चल.
चल चल चल.
मित्रांनो, तुम्हाला पण असा अनुभव आला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.